थोडा कमेंट येत नव्हत्या म्हणून मी परत लाईव्ह कट करून लाईव्ह आलेली आहे. एकदम हलक्या हाताने आपण लाटतोय हे. फक्त आपल्याला याला एक चपटा आकार द्यायचा आहे आणि खूप छान असे हे नमकीन तयार होतात. एकदम सेपही पाहू शकता किती छान आहे त्याचा. तर आता मी सर्व घालून घेतले. थोडीशी जाड पातळ जे वाटतात ते आपल्याला लाटून पातळ करायची. आणि अगदी फटाफट बनून राहिले. अगदी मी एका वेळेस 4-5 लाटत आहे, कारण आपल्याला याला फक्त हलकंसं चपट करायचंय आणि जो लेयरचा भाग आहे असा आपल्याला वरून ठेवायचा आहे. सो पाहू शकता तुम्ही एका वेळेस एवढे लाटलेत मी आणि एकदम पटापट होत आहेत ते. मोकळे करून घेऊया, चिटकतही नाही, एकदम छान झाले. मला खरंच जेवण बनवायला खूप आवडतं आणि वेगवेगळे पदार्थ बनवायला तर खूपच आवडतं. तर आज अशी मस्त साडी घातली, कारण थोडंसं बाहेरही जायचं आहे, त्यामुळे काम झालं की पटकन निघायला बरं. आता परत एक गोळा घेतलाय आपण, तोही असाच लाटून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम फटाफट लाटायचा आहे.
मोठी चपाती लाटून घेतली आपण. परत याला तूप आणि कॉर्नफ्लॉवर आपण मिक्स करून ठेवले असं, ते छान याला लावून घ्यायचे. मिक्स करायचे पूर्ण या चपातीला लावून घ्यायचे ते. आणि लावून झाल्यावरती याच्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा आहे असा. आणि यानंतर याचा एकदम टाईट रोल करायचा आहे आपल्याला. तर मी आता छान रोल करून घेते. कमेंट येत नाही, लाईक करा प्लीज. कमेंट करायचंय, लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय जे नवीन येत आहेत त्यांनी. एकदम मस्त आता आपल्या याचा रोल बनवून झालाय. वा. आणि याला असं फिरून फिरून टाईट करून घ्यायचं. आता याचे आपल्याला कट करून घ्यायचे. हे पहा, असं बनवले. आता याचे कट मारायला मी चालू करते. एकसारखे कट करा. दिसतंय तुम्हाला व्यवस्थित? हवं तर थोडासा मोबाईल खाली घेते मच्छिंद्रामुळे. हाय, हे पहा, ॲक्च्युली कमेंटचा काहीतरी इश्यू आहे. नशीब तुमची कमेंट आली, नाही तर कमेंट येतच नाही, शो होत नाही माझ्याकडे.
तर अशा पद्धतीने सगळं कटिंग करून घ्यायचं आणि याला परत हलक्या हाताने लाटायचं. तर लाटताना ट्रिक सांगते तुम्हाला, फटकन लाटून होतील अशी. खाली मैदा लावून घ्यायचं असा, त्याच्यावर प्रत्येक गोळा उभा करून ठेवायचा आहे. थोडासा त्याला प्रेस करायचा बोटाने हलका, जेणेकरून त्याच्या लेअर नाही गेल्या पाहिजे. मी असे उभे केले 5 ते 6 आकार आणि त्याच्यावर हलकंसं लाटणं फिरवायचे. बोल ना ताई. हो, मी बोलतच होती, पण अचानक कमेंट मला शो होत नव्हत्या, म्हणून मी परत लाईव्ह आली, कारण मला कमेंट खरंच दिसत नव्हत्या. तर अशा पद्धतीने आपण लाटून घ्यायचं हलक्या हाताने. काम करता करता मी तुमच्याशी गप्पाही मारत आहे. परत मेसेज यायचे बंद झाले. मी करत आहे नमकीन चहासोबत खाण्यासाठी. तो खूप सारे नमकीन बनवलेत मी आज. अर्धा किलो पिठापासून किती नमकीन होणार आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि घरच्या घरी असं छान पदार्थ बनवलाय आपण, खूप टेस्टी लागतो. तुम्हाला मी फ्राय करूनही दाखवणार आहे. कमेंट यायच्या बंद झाल्या की बोलणं अगदी बंद होऊन जातं. मग फक्त रेसिपी दाखवायचं काम बाकी राहतं. तर मी काही करू शकत नाही. कमेंटचा वरूनच काहीतरी प्रॉब्लेम आहे. एक दोन कमेंट आल्या की कमेंट बंद होत आहेत.
खूप सारे मी एकत्रच लाटत आहे, कारण आपण याला उभा सेप दिलाय आणि आपल्याला हलकेसे ते चपटे करून घ्यायचे, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही असे लाटले तरी, फक्त ते चिपकले नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला असा थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. फटाफट काम होतं याच्यामुळे. जे जाड वाटते त्याच्यावर असं हलक्या हाताने प्रेस करायचंय आणि हे आपले रेडी झाले. आता हे काढून घ्यायचे. या लेयर अशा आपल्या गेल्या नाही पाहिजे, या अशा परफेक्ट आल्या पाहिजे. सो मी खूप सारे बनवले आणि खूप छान झाले. दिवाळीसाठी मस्त पदार्थ आहे, तुम्ही हा नक्की ट्राय करा. आता आपण गोळा वेगळ्या पद्धतीने लाटू शकतो. गोल गोल करून घेतला मी.